लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी विजय माने. महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadasdanve यांनी आज शनिवारी माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. सकाळी 11 वाजता विरोधी पक्षनेते दानवे यांचा ताफा पाटील यांच्या वाड्यावर पोहोचला. सर्वप्रथम दानवे यांनी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पित केली. तब्बल 10 वर्ष राज्याच्या विधानसभेत आमदार म्हणून आपली कारकिर्दी गाजवलेल्या ज्ञानेश्वर पाटील यांचे बुधवार 2 ऑक्टोबर रोजी निधन झाले होते. ज्ञानेश्वर पाटील यांच्या निधनानंतर विरोधी पक्षनेते ambadasdanve अंत्यसंस्काराला उपस्थित राहू शकले नव्हते. त्यामुळे दानवे यांनी आज परांड्यात जाऊन कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे सुपुत्र रणजीत पाटील, विश्वजीत पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांचे बंधू सिद्धेश्वर पाटील यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान दानवे यांनी कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी पाटील कुटुंबियांचं सांत्वन केलं. येथील खंडोबा चौकात शिवसेना शहर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला दानवे यांनी हजेरी लावत श्रद्धांजली वाहिली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, रिपाईचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे सुपुत्र रणजीत पाटील यांना शिवसेनेची उमेदवारी देण्याची मागणी केली. यावेळी दानवे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पाहूया काय म्हणाले ते.
आम्ही फक्त हात जोडून विनंती करतो की रणजित दादाला तुम्ही मागे राहून तिकीट देऊन ही करावं एवढी आमची अपेक्षा आहे.
मतदारसंघाचे मायबाप तुम्हीच आहे साहेब, आता तुमच्या हातातच आहे.
2 मिनिटं, थांबा, टाळी वाजवू नका, साहेबांना बोलू दे.
खरं तर आपण आज शिवसेनेचे या भागाचे लोकप्रिय आमदार म्हणून सातत्याने ज्यांनी काम केलं असे ज्ञानेश्वर पाटील, ज्यांना माऊली म्हणून सगळे ओळखत होते, त्यांना श्रद्धांजली आदरांजली वाहण्यासाठी आपण उपस्थित आहोत. मी सुद्धा आज त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी स्वतः व्यक्तिगतही आणि संघटनेच्या वतीने आलेलो आहे. खरं तर माऊली 15 वर्षापूर्वी आमदार होते, बरोबर ना? पण आजही त्यांनी आपली ताकद या भागात, या परिसरात जेवढे आमदार असताना जेवढी होती तेवढीच कायम ठेवलेली आहे. आणि हे असं सहज जमत नाही. एक सर्वसामान्य माणसाशी त्यांचा संपर्क, लहान मोठ्या माणसात बसणं उठणं, त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री काम करणं, आणि आजही त्यांचा जीव गेला असेल तर या सर्वसामान्य माणसाच्या सेवेमुळे गेला असं माझं मत आहे.
कारण माणूस सगळ्या स्वतःची तहान भूक विसरून जेव्हा जनतेचं काम करतो, स्वतःचा आजार विसरतो, स्वतःचं दुःख विसरतो, असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस अशी घटना ही घडलेली आहे. आणि म्हणून निश्चित शिवसेना पक्ष तर माऊलींच्या मागे भक्कमपणे, त्यांच्या कुटुंबाच्या मागे. आज आपण सगळे लोकसुद्धा, कारण मी सुद्धा सातत्यानं संघटनेचं काम करणार आहे, मी त्यांचा सहकारी राहिलेलो आहे, सहकारी आहे. आणि मला आठवतं एकदा परांड्याची सभा यशस्वी करण्यासाठी, भूमची सभा यशस्वी करण्यासाठी, संभाजीनगरचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माऊली किती हिरिरीनं भाग घेत होते. आणि आता मधल्या काळात एवढे संघटनेत गद्दारी असतानाही त्यांनी शिवसेना प्रमुख आणि उद्धवजींची पाठ सोडली नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माऊलींचं कार्य शिवसेना असो किंवा या भागातील जनता कदापि विसरणार नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करतो.
रणजित दादाचा विचार कुठेतरी करावा साहेब जरा तुम्ही.